आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा star one news vartman. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा. आदर्श पब्लिक स्कूल सीबीएसई मध्ये पत्रकार दिनानिमित्त पत्रकारांचा सन्मान सोहळा संपन्न. लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट विटा संचलित आदर्श पब्लिक स्कूल सीबीएसई मध्ये पत्रकार दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर आणि लोकनेते हनुमंतराव पाटील साहेब यांच्या प्रतिमा पूजनाने व दीपप्रज्वलनाने झाली. यावेळी इयत्ता सहावीच्या मुलींनी सुंदर असे स्वागत गीत सादर केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व स्वागत शाळेचे मराठी विभाग प्रमुख सर्जेराव कांबळे यांनी केले. यावेळी ते म्हणाले की पत्रकार हा समाजाला जागृत करणारा स्रोत आहे, कारण समाजाला प्रबोधन करण्याचे काम पत्रकार बंधू करत असतात. लोकशाहीचा चौथा खांब असलेली पत्रकारिता हाच समृद्ध समाजाचा आरसा असतो. आजचा कार्यक्रम संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट सदाशिवभाऊ पाटील आणि संस्थेचे अध्यक्ष वैभवदादा पाटील यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम राबवण्यात आला आहे, असं ते म्हणाले. यावेळी सर्व पत्रकारांचा यथोचित सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी आपले मनोगत व्यक्त करताना दैनिक साप्ताहिक वार्ता मंचच्या हजरा तांबोळी पवार म्हणाल्या की पुढील काळामध्ये सर्वांनी, विशेषतः मुलींनी सावध असलं पाहिजे. त्यासाठी आपण स्वतः सक्षम असलं पाहिजे. दैनिक जनप्रवासचे प्रताप मेटकरी म्हणाले की अन्यायाला वाचा फोडण्याचे काम हा पत्रकार करत असतो. समाजाचे प्रतिबिंब हे वर्तमानपत्रातून दिसते. या वर्तमानपत्रातून सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, कला, सांस्कृतिक अनेक क्षेत्रांची माहिती एकाच वेळी आपल्याला मिळते. त्यामुळे आपण ज्ञानसंपन्न होतो. यामुळे विद्यार्थ्यांनी स्वतःची प्रगती करून घ्यायची असेल तर अवांतर वाचन लेखन करणे काळाची गरज आहे. बदलत्या परिस्थितीला आपण सामोरे गेले पाहिजे. कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा या लेखणीचा समृद्ध वारसा माझ्या सर्व पत्रकार बांधवांनी अबाधित ठेवला. आदर्श शैक्षणिक संकुलात असा प्रबोधनात्मक कार्यक्रम घेतल्याबद्दल संस्थेचे कौतुक यावेळी करण्यात आले. यावेळी क्रांती न्यूजचे पत्रकार गजानन बाबर यांनी आपले मनोगत व्यक्त करताना उपस्थित सर्वांना पत्रकार दिनाच्या शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्यांना पत्रकार कसा असतो व त्याचे कार्य काय, आपल्या जीवनामध्ये त्याचे महत्त्व काय आहे, अशा अनेक घटकांवर आपले विचार स्पष्ट केले. यावेळी शाळेचे प्राचार्य डॉक्टर राजेश आहोळे यांनी सर्वांना पत्रकार दिनाच्या शुभेच्छा दिल्या. हा कार्यक्रम संस्थेचे कार्यकारी संचालक पी टी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आला. या कार्यक्रमाला पत्रकार प्रवीण जावीर, पत्रकार रामदास साळुंखे, पत्रकार चंद्रकांत जाधव, पत्रकार दिलीप गायकवाड, पत्रकार विवेक कुंभार, पत्रकार लक्ष्मण पाटील उपस्थित होते. त्याचबरोबर शाळेचे उपप्राचार्य संतोष मेनन, पर्यवेक्षक किरण कांबळे, पर्यवेक्षिका राजश्री चव्हाण, शिक्षक शिक्षिका उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सुंदर असे सूत्रसंचालन सहाय्यक शिक्षिका शुभांगी जाधव यांनी केले व आभार सपना पाटील यांनी मानले. Star one news vartman.
सगळ्यात अवघड आणि सगळ्यात जुनी, प्राचीन आणि अतिशय उत्तम भाषा आहे. त्या भाषेतलं स्वागतगीत अतिशय उत्कृष्ट आणि लयबद्ध, तालबद्ध, सूरबद्ध असं गायलं. तर अशा पद्धतीचं शिक्षण ह्या ठिकाणी होतं आहे. तर कला, क्रीडा, इतर कुठल्याही क्षेत्रात तुम्ही काम करा, ते प्रामाणिकपणे, तळमळीनं आणि स्पर्धेत टिकायचं ह्या उद्देशानं, ध्येयानं प्रेरित होऊन तुम्ही त्यात काम केलं तर तुम्हाला कुठल्याही क्षेत्रात प्रगती करणं किंवा नाव मिळवणं अवघड नाही. तुम्हाला भविष्यकाळासाठी तुम्ही सज्ज व्हावं त्यासाठी तुम्ही खूप मेहनत घेतली पाहिजे, अभ्यास तर केलाच पाहिजे किंवा आपल्याला जे आवडेल आणि आपण ज्या क्षेत्रात चांगलं काय करू शकतो असा तुम्हाला आत्मविश्वास निर्माण होईल त्या क्षेत्रात तुम्ही चांगली कामगिरी करू शकता. फक्त मेहनत घेणं आणि अभ्यास करणं, प्रामाणिकपणा, तळमळ, सचोटी ह्या गोष्टीची साथ तुम्हाला मिळाली पाहिजे. तुमच्या सग सगळ्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी मी सदिच्छा, शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.